नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
शिवसेना आमदार अपात्र प्रकरणाचा निकाल विधानसभा अध्यक्षांकडून जाहीर करण्यात आला. या निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी उद्धव ठाकरेंना धक्का देत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलं आहे. याचवेळी त्यांनी सुनील प्रभूंची मुख्य प्रतोद म्हणून केलेली नियुक्ती चुकीची ठरवली. तसेच भारत गोगावलेची नियुक्ती योग्य असल्याचा निर्णय दिला. आता या निकालानंतर शिंदेंच्या बंडावेळी काय झाडी काय डोंगरने फेमस झालेले आमदार शहाजीबापू पाटलांनी या निकालावर प्रतिक्रिया देतानाच राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीवरही मोठे विधान केले. सांगोल्याचे शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी राहुल नार्वेकरच्या निकालावर बुधवारी भाष्य केले. ते म्हणाले, देशातील सर्वच विधिमंडळाला पथदर्शी ठरणारा हा निर्णय आहे. घटनेनुसार कायद्याचे सर्व बारकावे पाहूनच सभापती नार्वेकरांनी आजचा हा ऐतिहासिक निकाल दिला आहे. महाराष्ट्राला समाधानकारक देणारा हा निकाल ठरला आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादाला राष्ट्रवादीलाही हाच निर्णय लागू होईल, असा गौप्यस्फोटही निकालानंतर प्रतिक्रिया देताना सांगोल्याचे शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी केला. आजच्या सभापती राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाबाबत बोलताना आमदार शहाजीबापू पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, गोंधळ घालून कायदा बदलता येत नसतो, कायदा हा कायदाच असतो. हे सभापती नार्वेकरांनी कायद्याच्या सर्व चौकटीत राहून त्यांचे बारकावे पाहून हा निकाल दिला आहे. सभापती नार्वेकरांनी शिवसेनेला दिलेला हा निकाल तमाम महाराष्ट्राला समाधान वाटणार आहे. हा निकाल म्हणजेच प्रत्येक लोकप्रतिनिधीला न्याय देणारा निकाल आहे. उद्धव ठाकरे यांनी दोन वेळा सादर केलेली घटना ही हुकुमशाही पद्धतीची खाडाखोडीची लबाडीची गोष्ट असल्यामुळे ही निवडणूक आयोगाने मान्य केली नाही. हा निकाल म्हणजे सभापती नार्वेकरांचा कायदेतज्ञ असलेला निकाल दिसून येतो. जे विरोधक म्हणत होते की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अपात्र होणार आहेत, आजच्या निकालामुळे त्यांना कायद्याने दिलेली एक मोठी चपराक आहे. या निकालामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या उत्साहाचे वातावरण निर्माण होणार आहे. या निकालामुळे सतत बोलणाऱ्या विरोधकांना लबाड आणि खोटे कसे आहेत हे दाखवून दिले आहे. आज त्यांची पत महाराष्ट्राच्या जनतेसमोर राहिलेली नाही. महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक करायची, महाराष्ट्रातील जनतेवर सतत दबाव ठेवायचे आणि राजकारण गढूळ बनवायचं या उद्योगासाठी संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे सरकार पाडायचं यासाठी तारखा देत आहेत आणि गोंधळ घालत आहेत. महाराष्ट्रातील जनता त्यांना कधीही माफ करणार नाही, असे बापू म्हणाले. तसेच उद्धव ठाकरेंचे नेतृत्व कमकुवत वाटायला लागल्याने कणखर नेतृत्व असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना बळकट करण्यासाठी आम्ही सर्वांनी वेगळा निर्णय घेतला. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला देखील हाच निर्णय लागू होईल असं मला वाटतं, असं देखील आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलं. निकाल बाजूने लागला आणि शहाजी बापूंचा कॉन्फिडन्स पुन्हा एकदा दसपटीने वाढला.